Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर बघा, आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी बाहीची डिझाईन शेअर करणार आहे. ॲक्च्युली होतं काय की ब्लाऊजवर बाही डिझाईन बनवण्याची खूप इच्छा असते, पण ती आपल्याला सूट होईल का, कशी बनवावी, बनवावी का नाही, हे बरेचसे प्रश्न पडलेले असतात. सो आज मी तुम्हाला खूप सुंदर अशी बाहीची डिझाईन सांगणार आहे आणि नक्कीच या बाही डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूपच सुंदर असं लुक येईल. तर ही जी काही बाही डिझाईन आहे त्याची कटिंग stitching दोन्ही पण मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला खूप छान अशी ट्रेंडिंग बाही डिझाईन बनवणं खूप सोपं जाईल. आणि महत्त्वाचं म्हणजे या बाही डिझाईनची कटिंग stitchingची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे, चला तर मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या खूप छान अशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करणं करता नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला बाही डिझाईन एकदम सोप्या पद्धतीने कशी बनवावी तर हे सहजच लक्षात येईल. ठीक आहे,
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की आपण बाही ऑलरेडी कटिंग करून घेतलेली आहे. तर अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हींची इथे कटिंग झालेली आहे. आणि आता यावर आपण खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन सहित ट्रेंडिंग न्यू लुक मधली बाही डिझाईन बनवणार आहोत. बट सगळ्यात आधी मी तुम्हाला ह्या बाहीचं मेजरमेंट सांगते. तर बघा, ही जी काही बाही आहे तर त्याची बाही लांबी आहे साडेचार. आपण अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन घेतलेला आहे. त्यानंतर बाहीची घडी होती आठ, सात इंच रेडी झालेली आहे आणि याची कॅप हाईट घेतलेली आहे अडीच इंच. सो अशा पद्धतीची ही बाही आहे. नक्कीच तुम्हाला तुमच्या बाहीच्या मापानुसार कशा पद्धतीने मार्किंग कटिंग stitching करावी हे सहजच लक्षात यावं यासाठी मी तुम्हाला सगळ्यात आधी मेजरमेंट सांगितलेलं आहे. तर बघा, सेंटर पासून मी अर्धा इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे, वरच्या साईडला सुद्धा आणि खालच्या साईडला सुद्धा. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे शेप द्यायचा आहे बघा ह्या पद्धतीने. तर वरच्या साईडला तो जरा स्ट्रेट करायचा आहे आणि इथून जरा गोलाकार करायचा. आता ही जी काही मार्किंग आहे एक्झॅक्टली त्यावरच आपण ह्या पद्धतीने कटिंग करून घेऊयात. ठीक आहे, आता हे दोन पार्ट आपले इथे बाहीचे वेगवेगळे रेडी झालेले आहेत, म्हणजे सेंटर पासून दोन वेगवेगळे. त्यानंतर सगळ्यात आधी आता आपल्याला इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं. तर बघा, मेन फॅब्रिक सरळ ठेवलं, त्यावर आपण अस्तर ठेवलं आणि ह्या पद्धतीने साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन ठेवत आपण टीप मारून घेतलेली आहे. मार्जिन एकसारखं राहील याची काळजी घ्यायची. कंटिन्यू लगेचच दुसरा पार्ट सुद्धा आपण इथे स्टिच करून घेऊयात आणि तिथे सुद्धा बरोबर कडेकडेने आपण इथे पाव इंच एवढं मार्जिन ठेवत टीप मारत आहोत. तर मी तुम्हाला अतिशय सावकाश दाखवत आहे जेणेकरून तुमच्या सहजच लक्षात यावे यासाठी. आता टीप मारल्यानंतर ब्लाऊज पीसचा जो काही कपडा आहे म्हणजेच मेन फॅब्रिकचा, तर तो या पद्धतीने आपण कडेने कट करून घेतला.
त्यानंतर ह्या शेपला थोडेसे छोटे छोटे कट्स मारायचे आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा हे पार्ट सरळ करू तर ते प्रॉपर फिनिशिंग सहित सरळ व्हावे यासाठी. आणि बघा मग मी इथे हे सरळ करून घेतलेलं आहे. आणि आता इथे आपल्याला द्यायची आहे दापटीप. तर बघा मग दापटीप देताना काळजी घ्यायची आहे की आपला जो काही आतला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. फिनिशिंगसाठी ही खूप महत्त्वाची टीप आहे, तर ही तुम्ही आवर्जून फॉलो करायची आहे. सेम त्याच पद्धतीने बघा दुसऱ्या पार्टला सुद्धा आपण खरं तर इथे दापटीप देऊन घेत आहोत. ठीक आहे, खरं तर शेप एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित रेडी झाला. त्यानंतर या पद्धतीने कडेकडेने अस्तर आणि मेन फॅब्रिक आपल्याला एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडायचं आहे. त्याचबरोबर कुठे गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही, कुठे फुगा येणार नाही, तर या छोट्या मोठ्या गोष्टींची सुद्धा काळजी घ्यायची. आणि एक्स्ट्राचं इथे कट केलेलं आहे, कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडासा एक्स्ट्राचा मार्जिन ठेवून कटिंग करतो. म्हणूनच मग आपण सगळ्यात आधी अस्तर मेन फॅब्रिक जोडून हे पार्ट रेडी केले. त्यानंतर बघा मी ब्लाऊज पीस जसा आहे ना त्यामध्ये गोल्डन कलर सुद्धा आहे, तर तो मॅच होतोय. सो म्हणून मग मी इथे गोल्डन कलरचा थोडासा कपडा घेतलेला आहे आणि याचे छोटे छोटे चौकोन आपल्याला कट करायचे आहेत. तर मग मी इथे कट करून घेतलेले आहे. अजून लागत असेल तर अजूनही कट करते, जर यापेक्षा जास्त लागले तर नंतर मी परत कट करता येईल, बट मला असं वाटतं की एवढे सफिशियंट आहे. त्याचबरोबर मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीसच्या कपड्याचे सुद्धा आपल्याला इथे छोटे छोटे चौकोन तयार करून घ्यायचे आहेत. पूर्ण ब्लाऊजची कटिंग झाल्यानंतर कडेकडेचा जो काही कपडा होता ना खरं तर तो इथे मी यूज केलेला आहे. ठीक आहे, दोन बाय दोनचं घेऊ शकतात, अडीच बाय अडीचचं किंवा तीन बाय तीनचं सुद्धा. ठीक आहे, सो बघा मग अशा पद्धतीने आपले हे सगळे चौकोन इथे रेडी झालेले आहे, गोल्डन कलरचे सुद्धा आणि मेन फॅब्रिकचे सुद्धा. त्यानंतर आता याचे आपल्याला ह्या पद्धतीने फोल्ड करून त्रिकोण रेडी करून घ्यायचे आहे बघा. तर मी अंदाजे इथे कट केलेला आहे, त्यामुळे खालच्या साईडला ते थोडेसे एक्स्ट्रा येऊ शकतात, तर तुम्ही सुद्धा असा अंदाजे करू शकतात, पण जोडताना एक्स्ट्राचं व्यवस्थित खाली राहते, टीप सरळ मारायची आणि पूर्ण कंप्लीट त्रिकोण सगळे तयार झाल्यावर खालचं एक्स्ट्राचं कट केलं की एकदम परफेक्ट असे प्रॉपर फिनिशिंग सहित आपले हे त्रिकोण नक्कीच रेडी होतील. तर बघा मग जे काही मेन फॅब्रिकचे त्रिकोण होते तर ते रेडी करून घेतलेले आहे. आता ते कट करून सेपरेट करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आता मी म्हटल्याप्रमाणे जे काही खालचं बघा एक्स्ट्राचं होतं ना तर ते कट करायचं, म्हणजे परफेक्ट असे आपले त्रिकोण इथे रेडी होतील. ठीक आहे, सो बघा मग किती परफेक्ट असे आपले सगळे त्रिकोण इथे रेडी झालेले आहे. सेम त्याच पद्धतीने आता गोल्डन कलरचे सुद्धा आपल्याला इथे रेडी करून घ्यायचे आहे. तर तुम्ही सुद्धा तुम्हाला साडीला किंवा ब्लाऊज पीसला मॅचिंग होणार असा कलर कॉम्बिनेशन सहित हे त्रिकोण रेडी करू शकतात. तर मी म्हटल्याप्रमाणे इथे गोल्डन कलरचा शेड आहे ब्लाऊज पीसमध्ये, सो त्यामुळे मग मी इथे गोल्डन कलरचे हे त्रिकोणसाठी कपडा घेतलेला आहे.
आता हे सुद्धा बघा खालच्या साईडने वर खाली आहे, फक्त फोल्ड करून टीप व्यवस्थित मारायची आणि त्यानंतर एक्स्ट्राचं कट करायचं, कारण खूपच मोजत बसलं एक एक तर त्यात खूप टाइम पण जातो, त्यामुळे मग मी अंदाजे पटपट कट करते आणि त्यानंतर मग टीप मारल्यावर एक्स्ट्राचं खालचं कट केलं की एकदम परफेक्ट असे त्रिकोण आपले रेडी होतात. सो बघा मग सगळे त्रिकोण खरं तर इथे आपले रेडी झालेले आहेत. आता बघा यानंतर काय करायचे, हे जेवढे काही त्रिकोण आहेत आपले तर हे सगळे आपल्याला एकाआड एक लावून घ्यायचे आहेत. तर ते बघा कसे, तर ह्या पद्धतीने, म्हणजे एक गोल्डन लावला की एक मेन फॅब्रिकचा लावायचा, पुन्हा एक गोल्डन लावायचा, पुन्हा एक मेन फॅब्रिकचा लावायचा आणि ह्या पद्धतीने कडेकडेने आपण इथे टीप मारत मारत ही मधला जो काही आपला पॅच आहे तर तो रेडी करून घेऊयात. म्हणजे आपल्याला बाही डिझाईनसाठी तो कंटिन्यू व्यवस्थित जॉईंट असेल तर आपल्याला ती डिझाईन बनवून इझी जाईल, जर ते व्यवस्थित नसेल तर मग थोडं हार्ड जाऊ शकतं. तर बघा मग फक्त एवढंच आहे की दोन्ही पण त्रिकोणमधला डिस्टन्स शक्यतो सेम राहिल्याची काळजी घ्यायची. जर डिस्टन्स कमी जास्त झाला तर होतं काय की आपलं सगळं लुकच बिघडतं डिझाईनचं. सो त्यामुळे मग तेवढी काळजी आपल्याला घ्यायची आहे आणि ते त्रिकोण व्यवस्थित सेट करत दुसऱ्या साईडला सुद्धा बघा इथे टीप मारायची आहे, जेणेकरून दोन्ही पण कलर कॉम्बिनेशनचे त्रिकोण एकमेकाला एकदम प्रॉपर व्यवस्थित एकसारखे जॉईंट व्हावेत यासाठी. ठीक आहे. सो बघा आता हे त्रिकोण इथे आपले रेडी झालेले आहेत लावून, एक बाकी होता सो तो खाली लावून घेते. तसं तर मला असं वाटतंय की हे जरा पार्ट जो आपण आता रेडी करून घेतलेला आहे तर तो थोडासा मोठाच होणार आहे, बट असो मोठा झाला तर आपण तो कट करून घेऊयात. ठीक आहे. सो बघा मग आता हे जे काही आपण रेडी केलेलं आहे मी म्हटल्याप्रमाणे तर ते आपल्याला इथे बरोबर सेंटरला बाहीला लावून घ्यायचं आहे. तर बघा मग बरोबर मी म्हटल्याप्रमाणे ह्या पद्धतीने दोन्ही साईडने ते व्यवस्थित सेट करायचे आहे. मध्ये फक्त एक इंच एवढाच आपल्याला हा पार्ट लावायचा आहे, कारण आपण कटिंग करताना सेंटरपासून अर्धा अर्धा इंचाचं माप पकडलं होतं. तर बघा एक साईडने मी इथे पिन लावते जेणेकरून स्टिच करणं ते सोपं होईल आणि दुसऱ्या साईडचं सुद्धा व्यवस्थित सेट करून पिन लावली तरी चालेल किंवा डायरेक्ट टिप मारायला सुरुवात केली तरी सुद्धा चालेल. ठीक आहे. तर बघा मग व्यवस्थित कडेकडेने इथे टीप मारायची आहे. स्टार्टिंगला डबल टिप देऊन लॉक करायचं आणि शेवटी सुद्धा डबल टिप देऊन लॉक करायचं, जेणेकरून तिथून शिलाई निघण्याचे चान्सेस राहणार नाही आणि आपली बाही पण लवकर खराब होणार नाही आणि फिनिशिंग सुद्धा एकदम प्रॉपर अशी व्यवस्थित यावी त्यासाठी खरं तर ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. एक साईडचं लावून झाल्यावर सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं सुद्धा एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित सेट करायचं आहे सगळ्यात आधी आणि मग ह्या पद्धतीने व्यवस्थित लावायचं आहे. तिथे सुद्धा सुरुवातीला आणि शेवटी डबल टिप देऊन लॉक करायचं. एक्स्ट्राच्या वरचा साईडचा त्रिकोणचा पार्ट मी कट करून घेतलेला आहे बघा. आणि आता इथे एक लेस लावायची आहे. सो तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस इथे लावू शकता, बट मी गोल्डन सिंपल कलरची घेत घेतलेली आहे, कारण की गोल्डन कलर हा कशावरही इझिली मॅच होत असतो. सो त्यामुळे तर बघा मग इथून आता ती लेस आपल्याला लावायला सुरुवात करायची आहे.
आणि महत्त्वाचं म्हणजे गोलाकार शेपला व्यवस्थित ती गोलाकार अशी फिरून सुद्धा घ्यायची आहे. त्यामुळे मग जास्त ब्रॉड लेस शक्यतो घ्यायची नाही, जेणेकरून ती फोल्ड होणार नाही. खूप जाड असली की ती लगेच गोलाकार शेपमध्ये फोल्ड होत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा दुसऱ्या साईडने सुद्धा मी इथे लगेचच लेसच्या साईडला टीप मारून घेतलेली आहे. ॲक्च्युली मी नेहमीच सांगत असते की लेस तुमची जाड बारीक कशीही असो, शक्यतो दोन्ही साईडने टीप मारायची. त्याचा फायदा हा असतो की एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित लेस लागली जाते, ती लेस लवकर खराबही होत नाही आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे ती वरती तरंगत सुद्धा नाही. सो त्यामुळे तुम्ही सुद्धा शक्य असल्यास आठवणीने लेसला दोन्ही साईडने टीप मारून घ्यायची आहे. आणि बघा त्यानंतर वरच्या साईडला सुद्धा एक टीप मारून घेऊयात, जेणेकरून तिथून धागे निघण्याचे चान्सेस राहायला नको. सो बघा मग किती प्रॉपर फिनिशिंग सहित दोन्ही साईडने आपण लेस लावून घेतलेली आहे. आणि खरं तर फायनली दोन कलरच्या कलर कॉम्बिनेशन मध्ये आपण आजची खूप सुंदर छोट्या बाहीवरची ही बाही डिझाईन बनवलेली आहे. ॲक्च्युली बऱ्याचदा आपल्याला छोट्या बाहीवर डिझाईन कशी बनवावी हे सुचतच नाही. सो अशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. नक्कीच या छानशा बाही डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे याच्या कटिंग स्टिचिंगची पद्धत पण खूप सोपी आहे. बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला अशी बाही डिझाईन सहज बनवता येईल. त्याचबरोबर तो सेंटरला जी काही आपण डिझाईन बनवलेली आहे, सो ब्लाऊज पूर्ण घातल्यावर तर त्याचं लुक खूपच सुंदर दिसणार आहे. तुम्हाला वाटत असेल तर मध्ये तुम्ही एक एक मणी सुद्धा लावू शकतात, बट इथे काही मी मणी लावलेला नाहीये. आणि बघा खरं तर ब्लाऊजला बाही लावल्यानंतर ह्या पद्धतीने ती बरोबर सेंटरला डिझाईन येणार आहे आणि अशी गोलाकार शेपमध्ये एकदम परफेक्ट अशी आपली बाही डिझाईन दिसणार आहे. सो अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुक मधली बाही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने कटिंग स्टिचिंग सांगितलेली आहे. त्याचबरोबर इम्पॉर्टंट म्हणजे या बाही डिझाईनमुळे आपला साडी आणि ब्लाऊज खूप सुंदर दिसेल. सो तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे.
तर बघा मग फायनली आपली छान अशी डिझाईन रेडी झालेली आहे. सो अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग डिझाईन तुम्ही नक्की बनवून बघा. ह्या डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी इतक्या सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की बायचान्स जरी तुम्ही कुणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी ट्रेंडिंग बाही डिझाईन सहज बनवता येईल. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा आणि महत्त्वाचा व्हिडिओ इथेच थांबूयात. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या. आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.